बघा बघा तारकासूर सगळे बघा कन्नड नगरीमध्ये कसा भयान राक्षस होता. हा अजून देखील सुद्धा लहान लहान म्हणत होता, बालक म्हणण्याची. त्याच वेळेस शेवटी बालक बालक म्हणण्यात
बालक मुझे नहीं मार पाओगे बालक.
आणि आता शेवटी शेवटी आता शेवट शेवट या ठिकाणी तारकासुराचा वध कार्तिक स्वामीने केला आणि सगळ्या देवी देवतांना आनंद झाला. आज बालाजी नगरमध्ये देखील संकटातून मुक्त आणि सगळ्या देवांना या ठिकाणी आनंद आनंद झाला. बोलिये कार्तिक स्वामी महाराज की. तारकासूर नावाचा राक्षस उत्मात अधर्म वाढायला लागला. ज्या ज्यावेळेस अधर्म वाढत चालतो त्या त्यावेळेस धर्माची स्थापना करण्याकरता अवतार कार्य होत असतं. जसं गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सातव्या आणि आठव्या क्रमांकाचा श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अशा पद्धतीने तारकासूर नावाचा राक्षस, त्याचा वध होत नव्हता, पण सांगितलं महादेव असल विष्णू भगवंत इतर कोणत्याच देवाकडून त्याचा वध नव्हता, पण त्याचा वध होता तो महादेवाचे पुत्र कार्तिक स्वामी यांच्या हातून. तारकासूरला बऱ्याच वेळपर्यंत वाटलं की महादेवाचं लग्नच होत नाही तोपर्यंत आपल्याला आता भीतीच नाही. पण काल आपण बघितलं महादेव पार्वती मातेचा विवाह. काल भाऊ तुमची उप गैरहजेरी होती, पण आज गणपती बाप्पाचा विवाह, बापाच्या नाही पण मुलाच्या लग्नाला आज उपस्थिती भाऊची भाऊ तुमचे. आणि त्याच वेळेस मग लग्न झालं पार्वती माता, आणि त्याच वेळेस परत तपश्चर्या साधना महादेवाचे. आणि साधना करत असताना सगळ्यांनी विनंती केली, सगळ्यांना सगळ्या देवतांना त्रास होत होता, कोणी पहाडामध्ये कोणी कुठं कुठे यज्ञ, सगळं कार्य बंद पडलं. आणि सगळं कार्य बंद पडल्यामुळं देवाला विनंती करायला लागले. पण विनंती करत असताना एकच आता एकच झालं की महादेवाच्या महादेवाच्या हा तिसरा डोळा या ठिकाणी हा, आणि तिथून एक तेज निर्माण झालं. पण ते तेज कोणालाच इथं झेपणं सोपं नव्हतं. अनेक अनेकांनी प्रयत्न केला, देवतांनी प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा शक्य झालं नाही. अनेक अनेकांनी प्रयत्न केला. शेवटी आता गंगेना आणि सप्तऋषी त्यांच्या असणाऱ्या सप्तपत्न्या, कृतिका त्यांचं नाव होतं. एका पत्नीनं समोर जावं पण त्यांना शक्य झालं नाही, पण सहा असणाऱ्या त्या ऋषींच्या पत्न्या, त्यांचं नाव कृतिका होतं. आणि त्याच वेळेस त्यांनी हे सगळं काही ते तेज त्यांनी सहन केलं, पण तरीसुद्धा त्यांना ऋषी महात्म्याने सांगितलं हे कसं शक्य. पण त्याच वेळेस त्याच वेळेस आता कार्तिक स्वामीचा तिथं जन्म झाला. बोले कार्तिक स्वामी महाराज की, कार्तिक स्वामी महाराज की. आणि सगळ्या सहा आया, सहा आई, आणि सगळ्यांना सहा सुद्धा त्यांना मुख होते आणि सगळ्यांना स्तनपान करून सगळं झालं. पण आता इथून पुढं ही भीती तारकासुरापर्यंत गेली. हा येऊ द्या आता झाकीच्या स्वरूपात आपल्याला हे सगळं लाईव्ह आपण बघणार आहोत. हे सगळं होऊ द्या गुरुजी, हे हे होऊ द्या सगळं झाकीच्या स्वरूपात आपल्याला हे सगळं आता लाईव्ह युद्ध बघायचंय. कसं आहे, आज भाऊ समोर तारकासुराचा वध झाला म्हणजे पुढील कार्य आता सफलतेला आहे का नाही? हा, आणि या झाकीच्या स्वरूपात आणि कार्तिक स्वामीचा या ठिकाणी जन्म. आणि आता ती जी भीती होती कालपासून आपण वाट बघत होतो का तारकासुरला वाटलं मी मरणारच नाही, पण आता ज्यांच्या हातून मरण होतं ते कार्तिक स्वामीचा या ठिकाणी जन्म. आणि त्याच वेळेस सगळ्यांनी आता विनंती केली, सगळ्या देवतांनी विनंती केली कार्तिक स्वामींना की ज्या तारकासुरपासून आम्हाला आतापर्यंत भीती होती ती भीती आज जाणार अशी विनंती करत तारकासूर देखील सुद्धा, तारकासुराची देखील सुद्धा आता हा येऊ द्या तारकासूर.
आता युद्ध होणार आणि तारकासुराने ज्या वेळेस लक्षात आलं की माझा विरोधक, माझा वैरी कार्तिक स्वामी या ठिकाणी जन्माला आले ना, आता माझ्या हातून कार्तिक स्वामीचा वध मी करणार, अशा या आवेशाने बघा आता बघा तारकासूर कशा पद्धतीनं झाकीच्या स्वरूपात आपल्याला लाईव्ह सगळं पाहायला मिळतंय. बघा तारकासूर जोर जोरात हसतोय, जोर जोरात हसतोय तारकासूर, जोर जोरात हसतोय. बघा तारकासूरचा अजूनही आवेश. बघा तारकासूर राक्षस
कार्तिक, कार्तिक, मेरा वध करोगे क्या? मेरा वध करोगे?
त्याच वेळेस भयानक अकराळ विक्राळ असं स्वरूप, अकराळ विक्राळ असणारा राक्षस तारकासूर भयान असं स्वरूप घेऊन आणि त्याच वेळेस भीतीदायक वातावरण, क्रोधामध्ये पहाड. पण माहिती होतं देवताना कार्तिक स्वामीच्या हातून मरणार. भयानक असं युद्ध या ठिकाणी आता बघा अजूनही तारकासूर आणि आता भयान असं तारकासूरला वाटतंय आता जागेवर कार्तिकला कार्तिकचा वध करतो. हा लहानसा बालक मला मारणार, लहानसा बालक. पण तारकासूरला माहित नाही कार्तिक स्वामी म्हणजे हा, तरी सुद्धा माघारी घेत नाही. बघा बघा तारकासूर सगळे बघा कन्नड नगरीमध्ये कसा भयान राक्षस होता. हा अजून देखील सुद्धा लहान लहान म्हणत होता, बालक म्हणण्याची. आणि त्याच वेळेस ती भूल लहान समजून कार्तिकासोबत युद्ध आता मारणार आणि युद्ध युद्ध आणि त्याच वेळेस भयान असं युद्ध असं बऱ्याच टायमापर्यंत देवी देवता सगळे सगळे सगळ्यांना वाटतंय आता कार्तिक स्वामी कमी नव्हते. बालक संपले त्याची भूल करणं. जोरात युद्ध चालू, जोरदार युद्ध चालू, पण तरी देखील तरी देखील कार्तिकाने बघा असं कित्येक वेळेसपर्यंत सारखं सारखं युद्ध
मुझे क्या मार पाओगे बालक, मुझे क्या मार पाओगे?
जोरदार. बऱ्याच वेळेस प्रयत्न चालू झाले, पण आता शेवटी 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 आता गदाही बाजूला गेला. आता आणखीन अनेक खाली पडता उठत, खाली पडणार उठणार, अनेक वेळेस प्रयत्न चालू, सारखं प्रयत्न चालू मारण्याचे. पण आता
और गदा तो गिर गई पर मुझे नहीं मार सकते बालक.
आणि त्याच वेळेस शेवटी बालक बालक म्हणण्यात
बालक मुझे नहीं मार पाओगे बालक.
आणि आता शेवटी शेवटी आता शेवट शेवट या ठिकाणी तारकासुरचा वध कार्तिक स्वामीने केला आणि सगळ्या देवी देवतांना आनंद झाला. आज बालाजी नगरमध्ये देखील संकटातून मुक्त आणि सगळ्या देवांना या ठिकाणी आनंद आनंद झाला. बोलिये कार्तिक स्वामी महाराज की, कार्तिक स्वामी महाराज की. एकदा टाळी वाजा. कार्तिक स्वामीचं दर्शन तुम्हाला आपल्या झाकीच्या स्वरूपात होतंय.